संत पहिली चढाई आणि सुंदर पाहूया.
आया आया. हम्म, कडक होईल नेमकीच तुझी मॅच आहे ना. दाखवत नाही ती. हा, दाखवत आहे. ते दाखवत आहे. नेटवर्क कुठं आहे?
हा ग्राउंडवर ज्या काही गाड्या लागलेल्या आहेत पहा, त्यांनी कृपया झालेला कचरा आपण उचलायचा आहे. हे शाळेचं ग्राउंड आहे, तुमचा कचरा शाळा उचलणार नाही, कृपया नोंद घ्या. मला वाटतं अजून काही लढाई होत नाही, फक्त चढाई होते. पाहूया, प्रेक्षकांना चढाईपेक्षा लढाई खूप आवडते.
त्यावर ते हेच नाही दाखवत. वायफाय झालं तर
पुन्हा भारदस्त सत्याहत्तर नंबर असणारे शिरगावचे कबड्डीपटू पाहतायत.
होत नाही, तशीच होईल ती.
मला वाटतं
नेटवर्क नाही म्हणून ती तशी.
पुन्हा खूप पुढे चढाई केली. आजचा जो कार्यक्रम आहे फेस्टिवलचा, सहा वाजता सहा ते आठ स्थानिक कलाकारचा ग्रुप डान्स आहे. त्यानंतर मला वाटतं बक्षीस समारंभ आहे आणि आपले रायगडचे लाडके खासदार आदरणीय तटकरे साहेब यांचं देखील आगमन होणार आहे.
तर ह्याच्यान काय केलं
तिसरी चढाई पाहूया.
एका तरी तिने.
ही चढाई ज्या थर्ड रेड म्हणतात, ज्यामध्ये आपल्याला निश्चितच एक खेळाडू बाद करायचा आहे.
खायला सगळे पॅक दिलेत वाटतं पहिल्या राऊंडला.
हॅलो हॅलो याच्यानंतर होणारा क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना असेल भैरवनाथ मजगाव शिवाई नांदगाव या.
सकाळला पण नेटवर्क
पुन्हा सामना सुरू झाला. तिसरी चढाई आहे. पाहूया तिसऱ्या चढाईमध्ये त्याला आपलं यश मिळायचं आहे, मिळवायचं आहे पाहतोय आणि पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे त्या दृष्टीने सुंदर लात मारण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं यश आलेलं आहे तिसऱ्या चढाईमध्ये. पुन्हा शिरगाव संघाकडून तिसरी चढाई. तिसऱ्या चढाईमध्ये आपल्याला त्याला माहिती आहे की आपल्याला यश मिळवायचं आहे, एक एक गडी बाद करायचं आहे, अन्यथा आपण बाद होणार अशी त्याला पूर्ण कल्पना. आणि मला वाटतं ओ अतिशय जोरदार प्रयत्न, कारण खेळाडू एवढा जबरदस्त आहे, त्याला आवरणं कठीण झालं होतं. परंतु ज्यावेळेला एकीची बळ असतं, एकीचं बळ असतं, त्यावेळेला किती खेळाडू ताकदवान असला तरी ती शक्ती कमी पडते आणि ते त्या पकडीमध्ये बाद झालेत. पुन्हा त्यांना प्रत्युत्तर आधार संघाकडून सात नंबरचे खेळाडू, समोर चार खेळाडू आहेत शिरगाव संघातील.
खायला गेले माझे पण.
पाहूया हा स्प्रे कोणावर आहे आणि तीन
तुझे गेले?
हॅलो
त्याच माझे पण गेले.
स्प्रे स्प्रे
मोनवार्गे आपण व्यासपीठावर या. मोनवार्गे.
जसजसे स्पर्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत येत चाललेत तस तसं क्रीडा रसिकांची देखील गर्दी वाढत चालले. त्यांना कल्पना आहे की सेमी फायनलचे जे दोन्ही सामने असतील ते पाहण्यामध्ये खूप आनंद असतो. पुन्हा बारा नंबर खेळाडू तीन नंबरचे शिरगाव संघातील खेळाडू पाहतायत. पुन्हा खूप खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न झाला, अजून काही यश आले नाही. नवजीवकडे मध्यंतर पुन्हा गिरकी घेऊन, परंतु आधार संघातील खेळाडू देखील चपळ आहेत, क्षेत्ररक्षण लगेच सावध होत आहेत. त्याला पुन्हा एकदा तीन विरुद्ध एक अशी लढाई पाहूया. एकाला यश येते का तिघांना यश येते? आणि मला वाटतं एकालाच यश आलंय. पुन्हा एकदा तिसरी चढाई, मला वाटतं तिसऱ्या चढाईमध्ये मगाशी एक त्यांचे खेळाडू बाद झाले होते. पाहूया, खूप खोल चढाई, सुंदर. क्रीडा रसिकांना विनंती आहे, एखाद्या खेळाडूने चांगली कामगिरी केली तर त्याला आपण दाद द्यायची आहे टाळ्या वाजून. आपल्या टाळ्या त्यांना एक प्रेरक आहेत, त्यांना एक प्रोत्साहन मिळतंय, त्यांचं कौतुक आपण करतोय. आणि आधारवर आघाडीवर असणारच. पाहूया पुन्हा एकदा सत्याहत्तर नंबरचे मजबूत बांध्याचे खेळाडू आहेत, पाहतायत आपल्याला आपली ती. आणि मला वाटतं आले अंगावर आणि घेतल्या शिंगावर असा प्रकार झाला. त्यांच्या ते अंगावर गेल्यावर त्याने काही सोडलं नाही आणि त्याला यश मिळालंय. पुन्हा शिवसेनेचे आमदार महेश दळवी प्रायोजक आहेत या आधार संघाचे, मला वाटतं. पुन्हा हो संत चढाई पाहता, त्याला माहिती आहे की आपल्याला आपली जी आघाडी आहे त्यावर आपल्याला टिकवायची आहे, त्या दृष्टीने सावध अशी चढाई आहे. त्यांना पुन्हा प्रत्युत्तर, मला वाटतं सामना मध्यंतराकरता थांबलेला आहे. कृपया गुणलेखक जे आहेत त्यांनी आपल्याला स्कोर सांगावे ते.
आधार आठ, आधार दहा आणि शिरगाव दोन. आधार संघाकडे दहा गुण आहेत आणि शिरगाव संघाकडे दोन गुण आहेत.
म्हणून ते नाही मेहनत.
मुरुड अलिबागचे लाडके आमदार महेंद्र दळवी यांनी कशा प्रकारे विकास केला आहे त्याची थोडीशी क्लिप आहे.
नमस्कार मंडळी. आज विश्वव्यापी होऊन जगात महासत्ता होत असलेला आपला भारत देश ज्याप्रमाणे आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे पडसाद जगाच्या कानाकोपऱ्यात उमटवत आहे, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या ह्या रायगडचे नाव फक्त देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला लाभलेल्या ऐतिहासिक परंपरेने, वारशाने तसेच आपल्या ह्या कोकणच्या मातीत होत असलेल्या विकासांमुळे आपल्या सोनेरी अस्तित्वाचा ठसा उमटवत आहे. गेली कित्येक वर्षे विकासाची आस लावून बसलेला आपला विभाग मागील काही काळातच सातत्याने होत असलेल्या विकास कामांच्या तगाद्याने रोज नवीन उंची गाठत आहे. जनतेच्या मनातील प्रश्नांचा आढावा घेऊन आपल्या विभागाच्या विकासासाठी सातत्याने विधान परिषदेतच नव्हे तर केंद्रातून निधी मंजूर करून जनतेपर्यंत पोहोचवण्याची धमक उराशी बाळगणारे आपल्याच मातीतील वाघाच्या डरकाळीप्रमाणे असलेले नाव म्हणजेच रायगडचे नेतृत्व अलिबाग मुरुड विधानसभेचे दमदार आमदार माननीय महेंद्र शेठ दळवी साहेब. शेतकरी कुटुंबातील जन्म व बळीराजासाठी नितांत आपुलकी असणारे, जनतेच्या मनामनावर अधिराज्य करणारे बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे नेतृत्व माननीय श्री महेंद्र शेठ दळवी साहेब.
मगाशी एकवीस रुपये बोललास ना? कारण पोलिसा मगाशी पाच रुपयाचे मारले, एकवीस रुपये दाखवतात.
रस्ता, पाणी, शासकीय इमारती, शिक्षण इतक्याच महत्त्वाच्या कामांवर मर्यादित न राहता अनेक इतर महत्त्वाच्या कामांना गृहीत धरून अत्यंत कमी वेळात पूर्णत्वास नेले व समस्त अलिबाग मुरुडच्या जनतेचा विश्वास संपादन केला. त्यातीलच काही ठराविक महत्त्वाच्या कामांचा आढावा पुढील प्रमाणे.
घे लाव.
सरकारी शाळा, मुरुड नगरपालिका इमारत, सिद्धिबाग उद्यान, मुरुड शहरातील डांबरी रस्ते, कॉन्क्रीट रस्ते, मुस्लिम कब्रस्तान, हिंदू स्मशानभूमी, मुरुड कोळीवाडा शौचालय व पिंडदान शेड, सीईओ निवासस्थान, जलशुद्धीकरण केंद्र, C K P समाज hall, Murud bus stop, Masal गल्ली, S T depot water filter.
मारला मारले दुसरी मारले त्याने.
इथवर न थांबता संविधानाचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे गेली पंचेचाळीस वर्षे प्रलंबित काम अवघ्या दोन वर्षात पूर्ण करून समस्त जनतेची मने जिंकून आव्हानात्मक पाठबळ मिळवलेले आहे. अशा या मराठमोळ्या व्यक्तिमत्वाला म्हणजेच अलिबाग मुरुड विधान परिषदेचे माननीय दमदार आमदार माननीय महेंद्र शेठ दळवी साहेब यांना समस्त मुरुडवासियांकडून शतशः प्रणाम.
हॅलो बोल हॅलो. हा, हिर हिरावाला आहे ना, हिरावाला,
हॅलो, पुढील सामना शिवाई नांदगाव भैरवनाथ मजगाव क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना.
हिरावाल्याच्या बाजूला दुकान कुठं आहे? मनसूरचं दुकान कुठं आहे म्हणून
शिवाई नांदगाव भैरवनाथ मजगाव या दोन संघादरम्यान क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना.
कुठं? त्या बायपासला आहे रे. अरे हिरावाला कुठं आहे?
हा सामना संपवायला काही क्षण या ठिकाणी शिल्लक आहेत.
पार्ट्सवाला त्यांचे.
आपण मैदानाच्या दिशेने येऊन उभं राहायचं आहे.
हा, मग त्याला विचार, नाही तर इकडच्या त्याचं आता हि- व- दिनेशच्या इथनं पाठी या आणि तो पहिला दुकान त्याचं आहे ना मनसूरचा, तिथे जा आणि तिथं विचारा इथं
आधार संघाचं वैशिष्ट्य आहे की आपल्याकडे गुणांची आघाडी असताना देखील अतिशय सुंदर असा खेळ खेळतात ते.
त्या बायपास सोडला ना की लगेच रिटर्न या
अर्थात क्रीडा रसिकांना विनंती आहे.
तुला चावीवाला कुठं असतं माहिती आहे ना? विक्रम स्टँड वगैरे.
शेवटी चार मिनिटं बाकी आहे, पाहूया. आणि सुंदर उडी घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, परंतु त्याला अपयश आलंय आणि पकड झाली. त्यामधील विजयी संघ कुठला होणार आहे?
हिरावाल्याच्या बाजूला मनसूरवाला, हिरावाल्याला विचार बघ, मनसूरवाला कुठं आहे?
शेवटचे तीन मिनिटं. पंच अतिशय चाणाक्षपणे आपली कामगिरी करतायत.
मनसूरचं दुकान कुठं आहे? तन्वी तन्वी सायकलवाला वगैरे आहे ना, तन्वी साय तन्वी सायकल पॉईंट वगैरे तिथे.
सुंदर पकड खोलवर चढवते.
हो ते
इकडे बोनस दिलेला आहे आणि इकडे पॉईंट घेतला. पाहूया, नवीन खेळाडू आले, मोठे उदयोन्मुख खेळाडू आहे पाहायचंय. आणि धन्यवाद या सरस्वतीच्या ग्राउंड आपण तयार केल्याबद्दल. पुन्हा एकदा आता मात्र काही क्षणांचा अवधी उरलाय,
काय नक्की बघायला सांगितलेलं मला.
परंतु पुन्हा एकदा
बनवतो काय झालं?
पहा आपला आधार संघ भविष्यातील एक खेळाडू तयार करतोय आणि जोरदार टाळ्या वाजवा नवीन नवीन उदयोन्मुख खेळाडूसाठी. भविष्यातील आपल्या आधार संघासाठी एक आधारस्तंभ होणार आहे. दोन्ही पायाला त्यांना बक्षीस मिळालेत. पहा, पट्ट्या बांधल्यात.
त्याला कशाला बांधलं?
शेवटचा एक मिनिट मात्र बाकी आहे.
कोण आहे तो?
आणि
कामाला असतो तो इथे भांडायचं काय कपडे आणि मागाशी नाही चान्स भेटली.
चला पुढील संघ पुढील संघ कृपया आपल्याला पुकारलेला आहे.
वन साइड गेम झाला म्हणून त्याला उतरला.
शिवाई नांदगाव भैरवनाथ मजगाव.
खतरनाक रे बाबा, हा तुमचं रडवशील एखाद्याला.
शिवाई नांदगाव भैरवनाथ मजगाव पण मैदानाच्या दिशेने सामना संपलेला आहे. शिवाई नांदगाव भैरवनाथ मजगाव आपण मैदानाच्या दिशेने सामना संपलेला आहे.
सामना संपलेला आहे.